लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पाककला एक शास्त्र असतं. पाककला म्हणजे चविष्ट, रुचकर आणि पोषक भोजन बनवण्याची कला अथवा शास्त्र. भारतात प्रत्येक प्रांतात पाककलेचे आविष्कार पाहायला मिळतात. शाकाहारी, मांसाहारी या दोन्ही प्रकारचे पदार्थ भारतातील प्रत्येक प्रांतात अगदी चवीनं खाल्ले जातात. याच पाककलेचे मानवी जीवनात असलेले महत्त्व जाणून घेऊन पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट आणि आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठान ही संस्था नाशिकसोबतच महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील महिला आणि मुलींकरता मेगा कुकिंग कार्निवल 2024चे आयोजन करत आहे. महिला आणि तरुणी यांना त्यांच्या पाककला लोकांसमोर सादर करता यावा यासाठी पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट आणि आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठाननं एक मोठा प्लॅटफॉर्म या निमित्तानं उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच विविध प्रकारचे उपक्रम संस्थेच्या वतीनं वर्षभर नेहमीच राबवले जातात. 25 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता SPH College of Hotel Management येथे होणाऱ्या राज्यस्तरीय पाककला स्पर्धेत जास्तीत जास्त इच्छुक तरुणी आणि महिलांनी सहभाग घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलेले आहे. अधिक माहितीकरता मिनल कुलकर्णी यांच्याशी संपर्क साधावा. संपर्क क्रमांक 9067357134, त्याचबरोबर 9209782020 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन यावेळी करण्यात आलेले आहे.
नमस्कार नाशिक, मी मनाली कौस्तुभ पवार, पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्टची उपाध्यक्षा. मी आपणा सर्वांस आवाहन करू इच्छिते, 2020मध्ये आपण एक कुकिंग कॉम्पिटिशन आयोजित केली होती. त्यानंतर 2024मध्ये आपण वेगळ्या स्वरूपाची प्रथमच अशी मेगा कुकिंग कार्निवल आयोजित केलेली आहे, ज्यामध्ये स्पर्धकांनी त्यांनी बनवून आणायच्या पदार्थाची पूर्वतयारी ही घरूनच करून यायची आहे. त्यानंतर SPH College of Hotel मॅनेजमेंटमध्ये आल्यानंतर त्यांना कुकिंग प्लॅटफॉर्म हा आम्ही देणार आहोत. तसेच त्यांनी दिलेल्या वेळेत तो पदार्थ पूर्ण करायचा आहे. नाशिकमधील शेफ हे परीक्षक म्हणून काम पाहतील. तसेच आपल्या कार्यक्रमाच्या प्रमुख आकर्षण मधुराज रेसिपीजच्या मधुरा मॅम यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. तसेच मधुरा मॅमसोबत काही फन गेम्सही आयोजित केलेले आहेत. तर मी जास्तीत जास्त स्पर्धकांनी व प्रेक्षकांनी या स्पर्धेचा आनंद घ्यावा ही विनंती करते. धन्यवाद.
Deepak Pagare, Nashik news, Nashik.